नमस्कार, पूजाज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. हॉटेलमध्ये मिळतो तसा लच्छा कांदा मसाला घरच्या घरी कसा बनवायचा पाहूया. त्यासाठी साहित्य काय घेतलं बघूया. लाल तिखट, मीठ, चाट मसाला, धने पावडर, काळं मीठ, कोथिंबीर, लिंबू आणि कांदा. इथे मी 2 कांदे अशा प्रकारे कट केलेले आहेत. सर्व कांद्याचे लेयर्स मोकळे करायचे. आता यामध्ये आवडीप्रमाणे मसाले टाकायचे. इथे मी 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे, 1 चमचा धने पावडर, छोटा चमचा चाट मसाला, काळं मीठ, साधं मीठ टाकायचं. शेवटी लिंबाचा रस टाकायचा आणि हे सर्व आता मिक्स करायचं आहे. अशा प्रकारे टॉस करून किंवा चमच्याने मिक्स करायचं. तुम्ही हातानेही मिक्स करू शकता. सर्व मसाले कांद्याला व्यवस्थित लागले पाहिजेत. तुम्ही यामध्ये आणखी आवडीप्रमाणे इतरही मसाले टाकू शकता. इथे मी चमच्याने सर्व छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही घरच्या घरी अशा प्रकारे मसाला कांदा बनवू शकता. चव अगदी हॉटेलसारखी लागते, नक्की ट्राय करून बघा. आता यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची आणि परत एकदा हे सर्व छान असं मिक्स करायचं. आपला झटपट मसाला लच्छा कांदा तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणखी नवीन रेसिपी पाहायच्या असतील तर बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.